राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे बुधवारी सकाळी बारामती विमानतळावर भीषण विमान अपघातात मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने संपूर्ण maharshtra सुन्न झाला असून सर्वजण शोकसागरात बुडाले आहेत. 7 वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिलेल्या ajit pawar यांचा राजकीय प्रवास हा अनेक चढ उतारांनी भरलेला होता. ajit pawar यांनी राजकीय बंड पुकारत शिंदे फडणवीस सरकारला पाठिंबा दिला, त्यामुळे राज्यात मोठा राजकीय भूकंप झाला होता. यानंतर ajit pawar यांनी शिंदे फडणवीस सरकारला पाठिंबा देत राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. 2024 मध्ये अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीही भाजपासोबत लढवली आणि देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये ते पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले. ajit pawar यांचा जन्म 22 जुलै 1959 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथे झाला. राजकारणातील दादा म्हणून ओळखले जाणारे ajit pawar हे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणासाठी आणि प्रशासकीय पकडीसाठी ओळखले जात होते. ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे मोठे भाऊ अनंत पवार यांचे सुपुत्र होते. ajit pawar यांचा विवाह राजकीय नेते पद्मसिंह पाटील यांची बहीण सुनेत्रा यांच्याशी झाला. ajit pawar यांना पार्थ आणि जय अशी 2 मुलं आहेत. ajit pawar यांनी त्यांचे 10वीपर्यंतचे शिक्षण देवळाली प्रवरा येथेच पूर्ण केले. त्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी मुंबईत आले होते. त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण मुंबईत पूर्ण केलं. त्यांच्याकडे BCom ही पदवी होती. अजित पवारांनी 1982 मध्ये सहकारी कारखान्यातून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. 1991 मध्ये ते पहिल्यांदा बारामतीतून खासदार म्हणून निवडून आले, परंतु काका शरद पवार यांच्यासाठी त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला. 1991 पासून ते सलग बारामती विधानसभेचे प्रतिनिधित्व करत होते. त्यांनी जलसंपदा, अर्थ नियोजन आणि ऊर्जा यासारखी महत्त्वाची मंत्रालये सांभाळली. राजकारणात अजित पवारांचा खासदार, आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री ते विरोधी पक्षनेते असा राजकीय प्रवास राहिला होता. 1967 साली शरद पवार पहिल्यांदा आमदार झाले, पुढे राज्यमंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले आणि 1978ला मुख्यमंत्रीही झाले. मात्र तरीही पवार कुटुंबातून शरद पवारांच्या पिढीचा किंवा पुढच्या पिढीचाही कुणी राजकारणात आलं नव्हतं. शरद पवारांनंतर पवार कुटुंबातील कुणी व्यक्ती राजकारणात आली असेल तर ती व्यक्ती म्हणजे ajit pawar होय. पवार कुटुंबाच्या होम ग्राउंडवरून म्हणजे बारामतीतून 1991 साली ajit pawar थेट लोकसभेत निवडून गेले. याच लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या बारामती विधानसभा मतदारसंघात कधी काळी अजित पवारांचे वडील अनंतराव पवारांनी शरद पवारांचा प्रचार केला होता. यानंतर ajit pawar तिथूनच पहिल्यांदा खासदार झाले आणि आपल्या राजकारणाचा श्री गणेशा केला. इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून अजित पवारांनी कामगिरी बजावली. 1991 साली पुणे जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी अजित पवारांची निवड झाली. ajit pawar 1991 साली बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले.
या काळात ते कृषी, फलोत्पादन आणि ऊर्जा या खात्याचे राज्यमंत्री होते. 1991 ते 95 या काळात ते विधानसभा सदस्य होते. ajit pawar नोव्हेंबर 1992 ते फेब्रुवारी 1993 या काळात जलसंधारण, ऊर्जा आणि नियोजन या खात्याचे राज्यमंत्री होते. 1991 सालापासून ajit pawar विधानसभा सदस्य आहेत. 99 ते 2000 काळात ते पाणीपुरवठा व स्वच्छता, पाटबंधारे, फलोत्पादन या खात्याचे राज्यमंत्री होते. 1995 ते 2019 पर्यंत सलग 7 वेळा ajit pawar Baramati विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत 1,65,000 पेक्षा जास्त मतांनी ajit pawar निवडून आले. 2010 पर्यंत ते जलसंपदा खात्याचे मंत्री होते. अजित पवारांवर 2014 साली सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते. 2019 साली अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत घेतलेली शपथ अनेकांसाठी धक्का होता. अजित पवारांनी आतापर्यंत शिक्षण, सहकार, क्रीडा, कृषी अशा अनेक विभागामध्ये आपली भूमिका पार पडली आहे. मंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते पद अशी पदं अजित पवारांनी भूषवली होती.
बातम्या पाहण्यासाठी bhimprahar news marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.